नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच आमदार हरिभाऊ बागडे उपबाजार पेठ करमाड येथे डाळिंब व टमाटा आडत बाजाराचा शुभारंभ बाजार समितीचे सभापती डॉक्टर राधाकृष्ण पठाडे व सर्व संचालक मंडळ यांच्या हस्ते करण्यात आला.
चला, सगळ्यांचं अभिनंदन. शेतकरी, व्यापारी, मनपूर्वक स्वागत. अभिनंदन शेतकरी, व्यापारी सगळ्याचे.
एक नारळ फोडून टाका.
अरे हे झालं आजचं
फोडा फोडा फोडा.
हा,
रेग्युलर काय भाव आहे टमाट्याचा?
रेग्युलर
रेग्युलर होईल ना.
पाचशे जावं धरून आला, साडेचारशे पाचशे.
साडेचारशे पाचशे रुपये चालन यावर्षी.
वीस किलो, हे वीस किलो
वीस किलो आहे आता ही भरती.
पहिले जी होती हीच भरती राहिला सुरुवात. तिकडे व्यापारी किती?
मला सगळ्यांनी लिलाव करायचा तिकडे काय बिलकुल
हो हो.
करा. काय कैलास भाऊ, कैलास शेठ बोलो. या शेठमध्ये या ना, इथे कुठे ना. पत्रकार शेतकऱ्याचे हे घ्या, पा गाडीवर आणले टमाटे सोडून मुलाखत घ्या त्याची. चल बोला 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 पटकन. बोला शेठ.
बोला बोला शेठ.
पाचशे एक्कावन्न, छेशे रुपये,
सातशे एकावन्न,
सातशे एक्कावन्न आहे का? आठशे एक्कावन्न, एक हजार. बोलो
एक हजार एक.
हा बोलो भाई.
एक हजार एकावन्न.
एक हजार एक्कावन्न तीन बार.
चालू
हो,
लावते का?
व जे शेतकऱ्यांना कष्ट त्या ठिकाणी जाऊन ते मुक्कामाचा विषय असेल, इतर खर्च असेल जेवणा खावण्याचा, त्याची पण बचत या उपबाजारपेठेच्या माध्यमातून आपल्या सर्व शेतकऱ्यांची होईल. तरी मी पुन्हा एकदा सर्व संचालक मंडळाचे व कर्मचारी वर्गाचे शेतकऱ्यांच्या वतीने अभिनंदन करतो व यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक
आपण इथं सत्कार घेतो.
शेतकऱ्याचं करायचं.
आज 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 कोण मला हे झाले दोन तीन शेतकरी बोलवा ना.
इकडे बघा, इकडे बघा,
हा, एक मिनिट इथं.
इकडे पहा, इकडे.
समोर सर.
त्याचप्रमाणे.
हा सर, समोर सर.
ते चेअरमन कोण आहे इथं? या या ठिकाणी ग्रेडिंग करून माल आणला, त्यांचंही या ठिकाणी स्वागत मनापासून करतोय की आपण ही सगळ्या शेतकऱ्यांनी तसा माल आणावा. आणि उपस्थित असलेले सर्व पत्रकार, शेतकरी बंधू आणि भगिनी, खरं तर आपण या ठिकाणी दोन हजार एकोणीसला या ठिकाणी हा कामाचा शुभारंभ या विभागाचे तत्कालीन लोकप्रिय आमदार सन्माननीय तथा विधानसभेचे माजी अध्यक्ष आणि आपल्या आता सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांचं वैभव या जिल्ह्याचे भूमिपुत्र सन्माननीय बागडे साहेब यांचं या ठिकाणी मनपूर्वक आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. त्यांचंही राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली, निवड झाली. त्या ठिकाणी आम्ही सगळे त्यांच्या शपथविधीला गेलो होतो, रात्रीच परत आलो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या संभाजीनगरची बाजार समिती असेल, तिथं करमाडची उपबाजार असेल, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी विकासाचं काम केलं, शेतकऱ्यांना या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम केलंय. म्हणून अशा नेत्याचा गौरव व्हावा म्हणून मागच्या सहा महिन्यापूर्वी आमचे बाजार समितीचे संचालक सन्माननीय रामबाबांना विषय सुचवला की बाजार समितीसाठी नानाने जे समर्पित भावनेतून आपल्याला काम केलेलं आहे, शहरातले असेल, पिंपरीचा असेल, आता तिसऱ्यांदा आपण लाड सांगवीला त्या ठिकाणी नवीन काम चालू करतोय. अशा व्यक्ती
माझं नाव भरत सेठ सोनवणे, करमाड मार्केट बाजार समिती, उपबाजार समिती.
हॅलो.
हे मार्केटमध्ये जे नाशिकचा जो कडे जो माल जातो त्याच्यापेक्षा सुद्धा पन्नास रुपये दर या मार्केटला चांगला भेटतो. आणि शेवटी शेतकरीला जवळ असल्यामुळं शेतकरीला मालाचे पैसे चांगले येतात. जो खर्च नाशिकला जो लागतो दीडशे दोनशे रुपये, तो खर्च वाचतो इथं. आणि शेवटी कुठलाही चेक नाही, कुठलं काही नाही, ज्या दिवशीचं पेमेंट त्या दिवशीच इथं व्यापारी करत राहतो. त्याच्यामुळं शेतकरीचाही फायदा आहे, दोन पैसे शेतकरीला चांगले होतात आणि इथले व्यापारींना दोन पैसे, जवळचे व्यापारी राहतात त्यांना सुविधा एवढं जवळ भेटतं बुवा. लोकल मार्केट असू दे का बाहेरचे मार्केट असू द्या, लोडिंग करताना कुठलीही अडचण होत नाही. त्याच्यामुळं त्यांना योग्य भाव भेटलं, शेतकऱ्यांना बी आणि व्यापाऱ्यांना योग्य दरात माल भेटतो, त्याच्यामुळं कुठलीही काही अडचण नाही.
शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना काय आव्हान करणार?
ते शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांचं तसं काही नाही, माल इथं शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त आणावं अशी इच्छा आहे आमचीवाले. कारण नाशिकला एक भावना आहे लोकांची, तर बाबा नाशिकला घेऊन जातात ते, तर नाशिकला दोनशे रुपये फार विकतो बुवा, तसं काही कुठलं काही नाही आहे. तर इथं शेतकऱ्यांना जिथं नाशिकला जो माल दीड दीड हजार रुपये विकतो, इथं सोळाशे रुपये विकतो. शेवटी त्यांना दोनशे रुपये दीडशे रुपये खर्च कमी येतो आणि त्याच्यात इथं पैसे रोख दिला जातो, कुठलाही अडचण शेतकऱ्याला नाही.
मार्केट कमिटीच्या वतीनं काय काय सुविधा दिल्या जातात?
मार्केट कमिटीचं सर्व चांगलं आहे, रोड चांगलं आहे, स्वच्छता आहे, सर्व जितकं मार्केट डेव्हलप व्हायला पाहिजे तेवढं त्याच्यापेक्षा चांगलं डेव्हलप आहे. फक्त मालाची मालाची आवक कमी असल्यामुळं हीच आमची शेतकऱ्यांना सर्व लोकांना विनंती आहे बुवा, जे नाशिकला जे माल नेतात का तुम्ही राहत्याला नेतात त्याच्यापेक्षा चांगल्या दराने इथं माल भेटल, भाव भेटल, त्याच्यातून ते जास्तीत जास्त इथं माल आणावं ही आमची इच्छा आहे.
चालेल, धन्यवाद.
नाही नाही म्हणतात, चांगले बोल.
समिती छत्रपती संभाजीनगर यांचं उपबाजारपेठ माननीय नामदार हरिभाऊ किसनरावजी बागडे उपबाजारपेठ करमाड या ठिकाणी आज टमाटे, डाळिंब, मोसंबी व इतरही भाजीपाल्याचे या ठिकाणी खरेदी विक्रीचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला. मोठ्या संख्येनं या ठिकाणी व्यापारी, शेतकरी उपस्थित होते. या ठिकाणी मी बाजार समितीच्या वतीनं शेतकऱ्याला आवाहन करतो की आपला माल ग्रेडिंग करून आणावा, चांगल्या दर्जाचा आणावा, दोन तीन क्वालिटीतला माल आणावा, जेणेकरून चांगल्या मालाला चांगला भाव या ठिकाणी दिला जातोय. या ठिकाणी व्यापाऱ्याचेही बाजार समितीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. त्यांनीही शेतकऱ्याला चांगला दर्जा भाव देऊन त्यांना त्यांच्या मोबदलाही वेळेवर द्यावा, नगदी द्यावा, अशा प्रकारचं आवाहन मी या ठिकाणी व्यापाऱ्यांनाही करतोय. या ठिकाणी आज मला वाटतं डाळिंबचे, अनारचे कॅरेट या ठिकाणी पाच हजारापर्यंत गेले, बरोबर का? पाच हजार शंभर मध्ये या ठिकाणी आज डाळिंबाची खरेदी विक्री झालेली आहे. टमाट्याची या ठिकाणी एक हजार पन्नास पर्यंत टमाट्याचे दर या ठिकाणी आजचे लिलावामध्ये झालेले आहे. तसेच मोसंबीचे छत्तीसशे रुपये त्यांना छत्तीस रुपये किलो प्रमाणे या ठिकाणी कोशिंबीरची बी खरेदी विक्री झालेली आहे. म्हणून आम्ही सर्व संचालक मंडळाच्या वतीनं, बाजार समितीच्या वतीनं सगळ्या शेतकरी व्यापारी यांना खूप खूप शुभेच्छा देतो. या बाजार समितीचं आपण या ठिकाणी माल आणून चांगला भाव देऊन बाजार समितीचं नाव वाढवावं, बाजार समिती नाव लौकिक करावी. या ठिकाणी जवळपास मराठवाड्यामधून माल येतोय, जालना असेल, देऊळगाव राजा असेल, याच्यानंतर इकडं अंबड, बीड, गेवराई असेल, अनेक लांब लांबून या ठिकाणी माल येतो. मागच्या वर्षी जवळपास तीस हजार रोजची कॅ टमाट्याच्या कॅरेटची आवक होती. यावर्षी आमचा मानस आहे की पन्नास हजार रोजची टमाट्याची आवक असली पाहिजे. डाळिंबची बी या ठिकाणी जास्तीत जास्त आवक असली पाहिजे. मोसंबी असेल, भरत शेटनं मागच्या वर्षी सीताफळाला पण चांगला भाव या ठिकाणी दिलाय. म्हणून शेत सगळ्या शेतकरी व्यापाऱ्यांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण या ठिकाणी जास्तीत जास्त माल आणावा, खरेदी विक्री वाढवावी अशी बाजार समितीच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.